नवी मुंबईच्या पोलीस अधिकारी अश्विनी बेंद्रे यांच्या मृत्यूमध्ये आता धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आरोपी महेश पळशीकर याने आपल्या साथीदारासोबत अश्विनी बेंद्रे यांच्या शरीराचे तुकडे केले होते आणि हे तुकडे वसईजवळच्या खाडीमध्ये त्याने टाकले होते. परंतु यात धक्कादायक माहिती अशी आहे की शरीराचे तुकडे केल्यानंतर ह्या आरोपींनी हे तुकडे फ्रीजमध्ये ठेवले होते. आज मीरा रोड पोलिसांनी मुकुंद प्लाझामध्ये आरोपींना घेऊन संपूर्ण घराचा पंचनामा केलेला आहे आणि ज्या फ्रीजमध्ये हे मृतदेहाचे तुकडे ठेवले होते तो फ्रीज आज ताब्यात घेतलेला आहे.